नमस्कार. परवा एका कार्यक्रमामध्ये एका पॅरेंटची भेट झाली. मुलगा हुशार आहे, नामांकित कॉलेजला आहे, दहावीला खूप चांगले पर्सेंटेज आहे, दोन वर्ष सातत्यानं जेईची तयारी केली आहे, जेईचे फर्स्ट अटेम्प्ट दिले. त्याच्यानंतर पॅरेंटच्या मुलाच्या लक्षात आलं की आपल्याला काय त्या जेई होणं शक्य नाही, स्कोअर होणं शक्य नाही किंवा एन I T I टीला नंबर लागणं पॉसिबल नाही. पण जेईचं फर्स्ट अटेम्प्ट देईपर्यंत त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स होता, त्या मुलामध्ये, पालकामध्ये. पण पहिले अटेम्प्ट दिल्यानंतर त्याच्या लक्षात आलं. मग त्या पॅरेंटचं म्हणणं आहे की आता त्या मुलाला सी ई टीची तयारी करायची आहे. मग जर का समजा तो मुलगा अकरावीला ॲडमिशन घेतल्यापासून जानेवारी फेब्रुवारीपर्यंत जवळपास तो सातत्यानं दीड पावणे दोन वर्ष जेईचीच तयारी करतो आहे आणि आता मग त्याला बोर्ड सी ई टीवर शिफ्ट व्हायचं आहे. तर तशा मुलांना खूप मोठी कसरत करायला लागते, कारण की जेईचा पहिला अटेम्प्ट झाल्यानंतर बोर्डच्या एक्झामपर्यंत जवळपास त्याला तीस चाळीस दिवसाचाच कालावधी मिळतो. तर तेवढ्या तीस चाळीस दिवसात त्याची प्रॉपर बोर्डची तयारी होत नाही, कारण की खूप सब्जेक्टिव्ह पार्ट असतो, डिटेलमध्ये सोल्युशन करावं लागतं, पॅटर्न वेगळा असतो बोर्डचा. त्या मुलांनी दोन वर्ष जवळपास पावणे दोन वर्ष कंप्लीट ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न अभ्यास केलेला असतो, त्याच्यामुळे त्याला बोर्डमध्ये स्कोअर करणंसुद्धा खूप अवघड जातं. त्याच्यानंतर मग बोर्डची एक्झाम जेव्हा संपते त्याच्यानंतर मग सी ई टीमध्ये एक महिना दीड महिना मिळतो. मग त्याला असं वाटतं की त्या दीड महिन्यामध्ये त्यांनी सी ई टीची तयारी करावी आणि मग तिथे त्याला खूप चांगला स्कोअर यावा. तर ते सुद्धा प्रॅक्टिकली पॉसिबल होत नाही, कारण की त्याला सी ई टीचं प्रिपरेशन करायला तसं बघायला गेलं तर मग महिना दीड महिन्याचाच वेळ मिळतो. मग किती जरी काही म्हणलं, दोन्ही जरी ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न असले तर जेईचं पॅटर्न आणि सी ई टीचं पॅटर्न ह्याच्यामध्येही फरक आहे. जरी करता डिफिकल्टी लेवल कमी असली तरी ॲप्रोच दोघांचे वेगवेगळे आहेत. त्याच्यामुळे सी ई टीला टार्गेट करून जर का अभ्यास करायचा असेल तर त्याची पण वेगळी तयारी करावी लागते. निव्वळ जेईची तयारी केल्यानंतर सी ई टीमध्ये स्कोअर होतो अशा भ्रमामध्ये काही मुलं राहतात, तर ती सगळ्यात मोठी चूक असते. कारण की खूप वेळेला ॲप्रोच असतो वेगळा, म्हणजे एखादा पार्ट जेईमध्ये खूप इम्पॉर्टंट असला तर सी ई टीमध्ये त्याला काही फार महत्त्व नसतं, किंवा सी ई टीमध्ये एखाद्या पार्टला जास्त वेटेज दिलं तर जेईमध्ये त्याला काही किंमत नसते. त्याच्यामुळं असं नाही होत की जेईची तयारी केली मग त्याच्यात सी ई टी आलंच, कारण मग सी ई टी तर काय जेईपेक्षा खूप सोपंच आहे, मग त्याचा वेगळा अभ्यास करायची काय गरज आहे, असं बऱ्याच मुलांना पालकांना वाटतं. पण ती सगळ्यात मोठी चूक आहे. दोन्ही पॅटर्न वेगळे आहेत, सिलेबस जरी बऱ्यापैकी सेम असला तरी ॲप्रोच मात्र खूप वेगळा आहे. त्याच्यामुळं सिरियसली सी ई टीमध्ये सुद्धा जर समजा स्कोअर करायचा असेल तर मग त्याची पण सिरियसली तयारी केली पाहिजे. म्हणजे जेईचं केल्यानंतर सी ई टी होते असं म्हणणारे जे मुलं आहेत, त्या मुलांचे जे ईचे स्कोअर जरी आले असले तरी त्यांना प्रॉपर सी ई टीमध्ये मार्क तेवढे पडत नाहीत. आता त्याला काही अपवाद असतात, काही मुलं ओरिजिनलच असतात, मग ती संख्या हार्डली पाच टक्क्यापर्यंतच असते. त्याचा विचार करून आपण निर्णय घेण्यात काही मतलब नाही. आपण जे डिस्कशन करतो ते साधारणतः ninety percent ninety five percent मुलांसाठी बोलतो. त्या एक्स्ट्राऑर्डिनरी मुलांसाठी काही बोलायची गरज नाही, ते कुठल्याही परिस्थितीत स्वतःला कव्हर करून घेऊ शकतात. आता हे जे जे डिस्कशन आहे ते जनरल याच्यासाठी आहे. त्यामुळं मला नेहमी करता एक वाटतं की पहिल्या दिवसापासून अगदी दीड पावणे दोन वर्षापर्यंत जे ईची तयारी करून नंतर पुन्हा पुन्हा बोर्ड सी ई टीकडे येणं परत मला मला शक्य नाही. आता मला वाटतं की जे होणार नाही आणि मग मी बोर्ड सी ई टी करतो, तर मग त्या केसमध्ये बोर्ड सी ई टीला पण आपण प्रॉपर न्याय देऊ शकत नाही, तिथेही प्रॉपर स्कोअर करू शकत नाही. ही फॅक्ट आहे. त्यामुळे त्याच्यात पडूनच नका. तुम्ही पहिल्यापासूनच जेव्हा तुम्ही इलेवन्थला ॲडमिशन घेता त्या पहिल्या दिवसापासूनच तुम्ही तिन्ही पॅ पॅटर्नचा एकत्रित अभ्यास करा. पर्टिक्युलर कोणाला कशावरही फोकस करू नका एकाच ह्याच्यावरती. तिन्ही पॅटर्नला समान वेळ द्या, व्यवस्थित बोर्डची तयारी पहिल्यांदा करा, एन सी आर टीची तयारी करा, सी ई टीची तयारी करा, जे ईची तयारी करा. म्हणजे कुठल्याही म्हणजे जसं म्हणतो ना आपण बी प्लॅन आपला तयार पाहिजे. केवळ जे ईवर अवलंबून राहिलं पण बी प्लॅन तयार पाहिजे ह्याचा अर्थ शेवटच्या वेळेला बी प्लॅनकडे वळायचं असं नाही. पहिल्या दिवसापासूनच आप आपण ए आणि बी या दोन्ही प्लॅनवर वर्क केलं पाहिजे. म्हणजे आपले दोन्ही पण एम पाहिजेत पहिल्या दिवसापासून. सी ई टी आणि जे ई जे आहे त्याची तयारी सुरुवातीपासूनच जर एकत्रितपणे केली तर मग दोन्ही ऑप्शन आपल्यासाठी ओपन राहतात. पण जर दीड पावणे दोन वर्ष फक्त जे ईचीच तयारी केली आणि शेवटच्या अगदी सहा महिन्यामध्ये पुन्हा सी ई टीकडे कन्वर्ट झालो तर मग आपण सी ई टीला पण प्रॉपर न्याय देऊ शकत नाही. ही फॅक्ट आहे. तुम्ही बरेच उदाहरणं बघू शकता बऱ्याच मुलांची. म्हणून कधी पण जरी करता एम जे ईचा असला, जे ई ही एक्झाम जी आहे नॅशनल लेवलची आहे, कॉम्पिटिशन खूप आहे, दहा बारा लाख विद्यार्थी असतात, जागा लिमिटेड आहेत, त्याच्यामुळे त्याला बी प्लॅन आपला तयार ठेवलं पाहिजे. पण बी प्लॅन जो आहे तो शेवटच्या वेळेला ओपन नाही करायचा, पहिल्या दिवसापासूनच त्याच्यावरती पण काम करायचं. ठीक आहे, तुम्ही जे ईचा अभ्यास दोन तास करत असाल तर सी ई टीचा एक तास करा, बोर्डचा पंचेचाळीस मिनिटं करा किंवा अर्धा तास करा, पण दोन्ही तिन्ही पॅटर्न जे आहेत ना ते सुरुवातीपासून सोबत राहिले पाहिजेत. पहिल्यांदा मी जे ईची तयारी करतो, त्याच्यानंतर मग सी ई टी करतो, पुन्हा बोर्डाची परीक्षा आल्यानंतर बोर्डाची तयारी करतो. पॅटर्न बदलला म्हणून अभ्यासाच्या पद्धतीमध्ये बदल करू नका. एकदा तुम्ही तयारी सुरुवात केली एखादा चॅप्टर घेतला की काय फरक पडतो तुम्हाला? एखादा चॅप्टर घेतला की त्याचा अगोदर कन्सेप्च्युअल पार्ट करा, बोर्डचे क्वेश्चन काही सॉल्व करा, काही सी ई टीचे क्वेश्चन सॉल्व करा, काही जे ईचे करा, मेन्सचे, काही ॲडव्हान्सचे करा. एकत्रितपणे एखाद्या चॅप्टरचे पेपरचा पॅटर्न बदलला म्हणून काय प्रिपरेशन करण्यामध्ये, अभ्यास करण्याच्या पद्धतीमध्ये बदल करायची गरज नाही. एक चॅप्टर घेतला की त्याचं सगळंच कंप्लीट करून टाकायचं. मग सी ई टीची एक्झाम झाली तरी आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही, जे ईची एक्झाम झाली तरी प्रॉब्लेम येणार नाही, बोर्डची एक्झाम झाली तरी प्रॉब्लेम येणार नाही. मुलांचं काय होतं, जे मुलं सी ई टीची तयारी करतात ते जे ईकडे लक्ष देत नाहीत, जे जे ईची तयारी करतात ते सी ई टीकडे लक्ष देत नाहीत आणि जे हे दोन्ही करतात ते बोर्डकडे लक्ष देत नाहीत. तर ही सगळ्यात मोठी चूक होते. तर मुलांनी ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे की प्रिपरेशन हे तुम्ही एकत्रित करायचं. एक चॅप्टर घेतला की त्याच्यावर एक मार्काचा क्वेश्चन विचारला काय, दोनचा विचारला काय, चारचा विचारला काय, त्याच्यामुळं काय फरक पडणार आहे. तसंच मग समजा एखादा टॉपिक चांगला तयार केला, मग त्याच्यावर बोर्डचा एक्झाम क्वेश्चन विचारला काय, सी ई टीचा विचारला काय आणि जे ईचा विचारला काय, त्याच्यामुळं काय फरक पडणार आहे. सिलेबसचा जवळपास सेवन्टी एटी पर्सेंट सगळ्यांचे सेमच आहेत. त्याच्यामुळं वेगवेगळ्या प्रिपरेशन करण्याच्या भानगडीत पडू नका, एकत्रित तयारी करा. बोर्डची पण तयारी करा, त्याच्यासोबत सी ई टी पण करा, त्याच्यासोबत जे ई पण करा. सगळीकडं चांगले स्कोर येतील. बोर्डमध्ये पण सेवन्टी फाय एटीपर्यंत तुमचं पर्सेंटाईल म्हणजे पर्सेंटेज जाईल. सी ई टीमध्ये पण नाईंटी फायच्या वर पर्सेंटाईल जाईल, नाईंटी नाईनपर्यंत पण जाऊ शकतं. जे ईमध्ये पण तीच परिस्थिती होऊ शकते जर तुम्ही एकत्रित तयारी केली तर. आणि सेपरेट सेपरेट तयारी केली तर मात्र एकाच कुठल्या तरी पॅटर्नमध्ये आपण सक्सेस व्हाल आणि तिथे त्या तिथल्या कॉम्पिटिशनमध्ये आपण उतरलो नाही तर दुसरं जे ऑप्शन आहे ते आपल्या दृष्टीने खूप वीक राहील. म्हणून ही गोष्ट प्रत्येकाने लक्षात घेतलं पाहिजे. हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. परंतु मुलं अकरावीला आले, एकदा आले की त्याच्या डोक्यामध्ये इतकी हवा असते की तो बोर्ड किंवा सी ई टीचं नाव घ्यायला सुद्धा तयार होत नाही. फक्त तो जे ई मेन ॲडव्हान्सच बघतो. एकतर तो दहावीपासून जे ई मेन ॲडव्हान्सला गेला की तिथं फार मोठा गॅप पडतो, कारण की दहावीची त्याची लेवल अभ्यासाची आणि सिलेबसची आणि एकदम इलेवन्थचं जे ई मेन ॲडव्हान्स याच्यामध्ये फार मोठा डिफरन्स आहे. तर तो डिफरन्स जर भरून काढायचा असेल तर त्याला पहिल्यांदा बोर्डचं प्रिपरेशन करावं लागेल, नंतर सी ई टीचं करावं लागेल आणि त्यानंतर जे ईचं करावं लागेल. या पद्धतीनं जर गेला तर निश्चित त्याला फायदा होईल असं मला वाटतं. धन्यवाद.